संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यांनी शिरोळ तालुक्यातील पूरबाधित क्षेत्राची केली पाहणी. यावर्षी पाऊस जास्त असल्याचा अंदाज संबंधित विभागाकडून वर्तवला जात असून शिरोळ तालुक्यातील नरसिंहवाडी, गणेशवाडीसह पूरबाधित गावांना संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पाहणी केली. संभाव्य महापुराच्या दृष्टीने जनावरांच्या सुरक्षेसाठी पूरबाधित नागरिकांसाठी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या. तसेच स्थलांतर तसेच स्थलांतरित होणारे मार्ग, आपत्ती व्यवस्थापन कुठे सुरक्षित सज्ज ठेवता येईल याची पाहणी जिल्हाधिकारी यांनी केली. तसेच पूरबाधित नागरिकांशी संवाद साधला. संभाव्य महापुराच्या दृष्टीने सर्व विभागांना कामाबाबत सूचना दिल्या. कुठेही प्रशासन कमी पडणार नाही असं जिल्हाधिकारी यांनी सांगितलं. कृष्णा पंचगंगा संगम घाटावर बचाव पथकाने बोटीतून प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकन, इचलकरंजी प्रांत अधिकारी मौसमी चौगुले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आरोग्य, शिक्षण, पाटबंधारे विभाग अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी नरसिंहवाडीहून सुभाष गुरव.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.